न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
तळोजा परिसरातील शेतकऱ्यांनी एम I D सीकडून होत असलेल्या अन्यायाविरोधात सुरू केलेले उपोषण आज दहाव्या दिवशी पोहोचलेले आहे. हे आंदोलन आता अधिक तीव्र झाल्याचे दिसून येत आहे. आज आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांनी पाण्यात उभे राहून आपला रोष व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. यातील काही महिलांची प्रकृती देखील यावेळी बिघडली. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी सरकारचे आणि प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे असा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी गेल्या दहा दिवसापासून उपोषण करत आहेत.
सरकारने आमची फसवणूक केलेली आहे. आमच्याकडने ये- करोना कालामध्ये मीटिंग, गावात काही मीटिंग ठेवली नाही हा, आणि शेतकऱ्यांना फसवून त्यांच्याकडनं साडेचारचा भाव घेतला आणि आ- अदानीला पंधरा साडे पंधराच्या भावाने विकली, ती आम्हाला मान्य नाही आहे. हा?
आम्हाला पंधरा टक्के भूखंड द्यायला सांगितला, दहा टक्के भूखंड सुद्धा आम्हाला अजूनपर्यंत दिलेला नाही.
आम्हाला पण पंध-
या आमच्या मागण्या आहेत.
पंधरा टक्के भूखंड होता, ते आम्हाला दहा टक्क्यावर आला, दहा टक्के तो पण दिला
दहा टक्क्याची आमची मागणी आहे.
तो पण दिलेला नाही आम्हाला.
नाही आम्हाला अजून.
आम्ही वीस कागदपत्र पा- पाठवले, त्याचा काही रिप्लाय
त्याचा रिप्लाय पण अजूनपर्यंत आम्हाला त्यांनी दिला नाही.
ना. दहा दिवस उपोषणाला झाले, अजून शासनाचा कुठलाही अधिकारी बघायला आला नाही. पाचव्या दिवशी जेव्हा आम्ही जलसमाधी घेऊ ना, तेवढ्या पुरतीच अधिकारी आली होती. त्याच्या
एक स्त्री आता हे झालेली आहे, दुसऱ्या स्त्रियांचा आदर करणं आणि तुम्ही जर स्त्रियांचा आदर करताना बोलताना आम्ही स्त्रियांचा आदर करतो, मग ते करून दाखवा, या हो इथे दाखवा ना तुम्ही जरा काय करतोय ते आम्ही. मला तर एवढेच तुम्ही बोलतो ना आम्ही स्त्रीवादी आहोत, आम्ही स्त्रियांचा आदर करतो, मग दाखवा ना तुम्ही कुठे आहात ते, एवढे आदर करता ना तुम्ही,
उघडायलाच पाहिजे.
उघडायला पाहिजे, उघडायला पाहिजे.
उडायलाच पाहिजे,
तोपर्यंत आम्ही इथून निघणारच नाही बाहेर. जोपर्यंत सरकार आम्हाला लेखी पत्र आणि आमच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आश्वासन नको.
ते पूर्ण करत देत नाही. आश्वासन नको आहेत, लेखी लेखी कागदपत्र पाहिजेत आम्हाला, आश्वासन नको आहेत. तुमच्या आश्वासनाने आम्ही इथे आमच्या रिवे लागले.
त्या त्या दिवशी
फक्त मत ना मतदान असलं ना का मत मागायला येतात, कुत्री कशी येतात तशी मत मागायला येतात ते आमच्या दाराशी.
या
आमचे साधे
लोकांच्या लोकांना भीती दाखवून की तुमच्या जमिनी कमी भावाने फसवून लोकांना च्या अडाणीपणाचा फायदा घेऊन एजंट मार्फतच लोकांना बसून हे चाललेलं आहे.
आणि काही काही लोकांनी आमच्या ना लोकांच्या खोट्या सह्या घेतल्या, त्या खोट्या सह्या करून घेतल्या आहेत.
खोट्या सह्या मारल्यात.
जे अडाणी आहेत ना त्यांचे श- अंगठे किंवा खोट्या सह्या करून घेतलेले आहेत की तुम्हाला आ, असे पै- एवढे पैसे भेटतील तेवढे पैसे भेटतील, पण काही नाही, खोट्या सह्या झाल्या आहेत. हे कागदपत्र आहेत, तुम्हाला पाहिजे असतील तर आम्ही दाखवू सुद्धा, पण आमचं
तुम्ही आता कधीपासून सकाळपासून इथे आंदोलन करताय?
हो, सकाळपासूनच
सकाळी
आम्ही सरकार
कधीपर्यंत करणार सरकार आता
आमचा जो- जोपर्यंत प्रांत इथे येत नाही आणि आमच्या मागण्या ते पूर्ण करत नाही ना कागदपत्री, तोपर्यंत आम्ही इथनं बाहेर निघणार नाही आहोत.
आश्वासन दिल्याशिवाय
आश्वासन नको सर, लेखी पाहिजे, लेखी लेखी दिला तरच आम्ही निघून, त्याशिवाय निघणार नाही.
आम्हाला खोटं आश्वासन दाखवले. लेखी पाहिजे.
मग इथं रात्रभर राहायला लागलं ना तरी चालेल. अरे त्यांनी जीएसटी चालू केली, सगळ्या वस्तूंवर जीएसटी चालू, तेच लाडके बहिणीला पंधराशे रुपये त्या दर महिन्याला आम्हाला पाठवतात.
ना सरकारनं काय
आता तुमच्या लाडक्या बहिणी
पण तुम्ही तुम्ही लाडक्या बहिणी नाहीत का सरकारच्या?
सरकारच्या खिशातलं ना द्यायचं.
नाही.
हा
तुम्ही सर
आम्ही नाही
तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, देशाला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, परंतु देश स्वतंत्र होऊन सुद्धा जर या देशातील शेतकऱ्यांवरती अशी अवस्था येत असेल तर खऱ्या अर्थानं देश स्वतंत्र झालाय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला या ठिकाणी तरुण म्हणून वाटतो. आणि दुसरी गोष्ट, गेल्या रायगड ठाण्यामधली जर आपण परिस्थिती पाहिली, महाराष्ट्राची तर आहेच, परंतु रायगड ठाण्यामधली जर परिस्थिती आपण पाहिली तर इथे प्रकल्प येतात, शेतकऱ्यांकडून कवडी मोलाने जमिनी घेतात आणि त्या विविध पटीनं विकण्याचा प्रयत्न ते वेळोवेळी करतात. शेतकरी भकास झाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्याला न्याय या देशात, या राज्यात मिळत नाही आणि रायगड ठाणा त्याला अपवाद नाही. आजही जर चिंध्रण गावाची आपण परिस्थिती पाहिली, चिंध्रण, महालुंगी आणि कानपोली या तीन गावांच्या जमिनी साडेचार लाख रुपये गुंठ्यानं प्रशासनानं घेतल्या, परंतु त्याच्या तिप्पट पटीनं म्हणजे पंधरा लाख रुपये गुंठ्यानं जमिनी अदानी आणि इतर कंपन्यांना विकण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. म्हणजे आम्ही मूर्ख आहोत का? शेतकरी इथला स्थानिक भूमिपुत्र जो आहे तो देशाचा विकास झाला पाहिजे, देश महत्वाचा आहे आणि राष्ट्रप्रथम ही भावना जर त्याच्या हृदयामध्ये असेल आणि तो आपल्या कवडी मोलानं जमिनी तुम्हाला देत असेल कारण देशाचा विकास झाला पाहिजे, ही भावना जर आहे तर तुम्ही तिप्पट पटीनं चारपट पटीनं जर जमिनी इतर कंपन्यांना विकता, मग शेतकऱ्याला नेस्तनाबूत करण्याचं ठरवलेलं आहे का आपण सरकारनं? परंतु दुर्दैवानं मला या ठिकाणी सांगावं लागेल की ज्या मतदारसंघाचे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आज गेली दहा दिवस हे उपोषणकर्ते बसतायत, त्यांचे सगळे घरादाराची सगळी माणसं कुटुंब येऊन इथं उपोषणस्थळी तिथे बसलेले आहेत, परंतु लोकप्रतिनिधी सुद्धा आलेले नाहीत. ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. तो आज दहा दिवस झाले हे आंदोलनकर्ते बसलेले आहेत, अजूनपर्यंत प्रशासनानं दखल घेतली नाही. मला वाटतं एम I D C आणि प्रांत अधिकारी आणि तहसीलदार वगैरे सगळे आले होते, परंतु जी शासन दरबारी जी दखल घ्यायला पाहिजे, जे मंत्री लेवलला मंत्रालयामध्ये जी दखल घ्यायला पाहिजे, ती दखल आजतागायत घेतली गेली नाही. म्हणून या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असतील यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचला गेला पाहिजे. तो पोहोचवण्याचं काम एक पत्रकार म्हणून आपल्या माध्यमातून सातत्यानं आपण करताय आणि इथून पुढेही मी एक शब्द देतोय, आपल्याला या ठिकाणी आश्वासित करण्याचा प्रयत्न करेन या सगळ्यांच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं, की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही.